नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. कालभैरवांचं वाहन काळा श्वान का आहे, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कालभैरव भगवान शंकराचे उग्र रूप आहे. पुराणामध्ये असे सांगितले जाते की भगवान शिव ब्रह्मदेवापासून खूप क्रोधित झाले होते. या उग्र रागामुळे कालभैरवांची उत्पत्ती झाली. तर काही कथामध्ये असे सांगितले जाते की भगवान शंकराच्या रक्तापासून कालभैरवांची निर्मिती झाली. शिवजींच्या गणामध्ये कालभैरव यांना देखील एक मानले जाते. ज्या दिवशी कालभैरव यांची उत्पत्ती झाली तो महिना म्हणजेच कार्तिक कृष्ण पक्ष अष्टमी होती. म्हणून दरवर्षी आपण ह्या <clears throat> Kartik अष्टमीलाच आपण कालभैरव जयंती आपण अष्टमी आपण साजरी करत असतो. तर यंदा ह्या वर्षी कालभैरव अष्टमी ही 12 नोव्हेंबर 2025 रोजी बुधवारी आलेली आहे. कालभैरव यांच्याशी संबंधित एक गोष्ट म्हणजे त्यांचे वाहन. कालभैरव यांची प्रतिमा जर तुम्ही पाहिली तर त्यांच्यासह त्यांचे वाहन नेहमी आपल्याला दिसून येते. काळ्या रंगाचं श्वान, काळ्या रंगाचं श्वान हे भगवान काळभैरव यांचं वाहन आहे. आता काळ्या रंगाचं श्वान म्हणजेच काळ्या रंगाचं कुत्रं. अनेकांना हा प्रश्न पडला असेल की कालभैरवांचं वाहन काळ्या रंगाच्या श्वानच का आहे? जाणून घेऊया याची माहिती. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक देवी देवतांचे वाहन आपल्याला दिसून येतं. प्रत्येक देवतेची स्वतःची अशी एक विशेष ओळख असते. धार्मिक ग्रंथानुसार काळा रंगाचं श्वान भगवान कालभैरव यांचं वाहन आहे. विशेष म्हणजे असं आहे की कालभैरव यांच्या प्रतिमेत देव कधी ह्या श्वानावर त्यांनी बसलेले नाहीत. असे दिसून आले आहे की काळ्या रंगाचं श्वान नेहमी त्यांच्या सोबत, त्यांच्या शेजारी असते. कालभैरवांनी वाहन म्हणून काळ्या काळ्या श्वानाचीच निवड का केली, जाणून घेऊया. या माहितीला आपण आता सुरुवात करूया. कालभैरवांचा जन्म शिवांच्या रक्तातून झाला होता. कालभैरवासोबत नेहमी एक काळ्या रंगाचं श्वान असतं, जो त्यांचं वाहन म्हणून आपण ते ओळखलं असते. काळभैरव आणि श्वान यांचं नातं धार्मिक आणि पौराणिक आणि तांत्रिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे. हा संगम केवळ कालभैरवांचं भयंकर आणि संरक्षणात्मक रूप प्रतिबिंब करत नाही, तर भक्तांना त्यांच्या जीवनात सुरक्षितता आणि शांती कशी मिळवता येईल याचं मार्गदर्शन ते आपल्याला सांगत असतात. कोणतीही देवता आपले वाहन म्हणून त्या प्राण्याची निवड करत असते, ज्यामध्ये त्यांचे गुण प्रतिकात्मक दिसत असतात. कालभैरवांचे रूप हे उग्र असून कुत्रा हाही सुद्धा भयंकर प्राणी आहे.
श्वान अंधाराला घाबरत नाही आणि शत्रूंना तर मुळीच घाबरत नाही. जर शत्रूने जर त्यांच्यावर जर हल्ला केला तर श्वान आणखीन चिडतो. कुत्र्याला तीक्ष्ण अशी बुद्धिमत्ता आहे. मालकाप्रती वफादारी असल्यामुळे तो एक निष्ठावान संरक्षण असा प्राणी मानला जातो. असे मानले जाते की श्वान वाईट आत्मे आणि नकारात्मकता ऊर्जापासून ते आपले संरक्षण करत असतं. म्हणूनच कालभैरवांसोबत काळ्या श्वानची उपस्थिती त्यांच्या रक्षक आणि संरक्षक म्हणून आपल्याला प्रतिनिधित्व दाखवत असते. म्हणून त्यांनी त्यांचे वाहन म्हणून काळा श्वान याचीच निवड केलेली आहे. कालभैरवाला तंत्रशास्त्रात विशेष असे महत्त्व आहे. काळ्या श्वानाला कालभैरवाचे वाहन म्हणून त्यांची आपण पूजा केल्याने व्यक्तीला तांत्रिक क्रिया आणि वाईट शक्तीपासून मुक्ती मिळत असते. कारण काळा श्वान हे कालभैरवांचे वाहन आहे. तसेच वाईट शक्तीपासून आपल्याला मुक्ती मिळते. श्वानापासून सूक्ष्म जगाचे आत्मे पाहण्याची क्षमता ह्या काळ्या श्वानमध्ये असते. भैरव स्मशानभूमीचे रहिवासी असल्याने भैरव स्मशानभूमीचा रहिवासी असल्याने म्हणून स्मशानभूमीत हे भैरवांच्या कार्याचे ठिकाण म्हणून आपण ओळखत असतो. भैरव शरीराचा नाश करून आत्म्याला मुक्त करतो आणि स्मशानभूमीत फक्त कुत्रे प्राणी आपल्याला दिसतात. अशा स्थितीत कुत्रा हा भैरवाचा साथीदार बनला. तर असे हे <clears throat> काळ्या श्वानाचे महत्त्व आहे. तर हिंदू मान्यतेनुसार आपण जर काळ्या कुत्र्याला पोळी किंवा जर भाकरी खाऊ घातली तर काळभैरव आपल्यावर प्रसन्न होतात आणि <clears throat> व्यक्ती अचानक मृत्यूच्या भीतीपासून हा दूर राहतो. कुत्री जवळ असल्याने वाईट आत्मे आपल्या घराभोवती सुद्धा फिरत नाहीत असा आपला समज आहे. काळभैरवांच्या पूजेत काळ्या कुत्र्याला विशेष असे महत्त्व आहे. कालाष्टमीच्या दिवशी आपण जर काळ्या श्वानाची जर पूजा केली, त्यांना जर आपण काही खाऊ घातलं तर आपलं कालभैरव आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या भक्तांना ते आशीर्वाद देतात. तर अशा ह्या श्वानाला शनी आणि केतू यांचेही प्रतीक मानले गेलेले आहे. असे मानले जाते की जर तुम्हाला जर शनीची साडेसाती किंवा जर ढय्या जर चालू असेल तर त्याचे वाईट परिणाम कमी करण्यासाठी आपण पोळीला तेल लावून दर शनिवारी आपण काळ्या श्वानाला जर आपण खाऊ घातलं तर आपल्याला शनिदेवापासून आराम मिळतो आणि कालभैरवांची आपल्यावर <clears throat> कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात. अशा ह्या काळ्या श्वानची माहिती आहे. तसेच श्वान हा नकारात्मकतेकडे कधीही आकर्षित होत नाही. त्याला स्वतःचा बचाव करता येतो. त्यांच्या अशा गुणधर्मामुळेच शंकराच्या उग्र रूपाचे म्हणजेच कालभैरवाचे वाहन त्यांनी श्वानाकडेच पाहिलेले आहे. कालभैरव यांच्यासोबत नेहमी काळ्या रंगाचे श्वान असल्याचे कारण म्हणजे रक्षक आणि संरक्षक हे रूप त्यांच्यामध्ये आहे. म्हणूनच श्वानाला जर आपण खाऊ घातलं तर कालभैरव आपल्यावर प्रसन्न होतात असेही म्हटले जाते. तर अशा ह्या अनेक कारणामुळेच कालभैरवांनी काळ्या श्वानला त्यांनी आपले वाहन म्हणून स्वीकारलेले आहे. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी तुम्ही Bhakti Katta या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.